नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आहे, कापसाला 15,000 रुपये दर देण्यासंबंधित ही माहिती आहे. तर ही जी मागणी आहे मित्रांनो, कापसाला 15,000 रुपये दर देण्यासंबंधित, ही कोणी केलेली, कधी केलेली आणि या मागणीचं होणार काय हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कापसाला 15,000 रुपये दर द्या, प्रलंबित पीक विमा तात्काळ मिळावा, परतावे त्वरित मिळावेत यांनी केली मागणी. आता कोणी केलेली? कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये दर मिळावा, फळपीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना प्रलंबित असलेले परतावे तात्काळ मिळावेत आदी मागण्या महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेतर्फे करण्यात आल्या आहेत. विविध मागण्यांचे निवेदन प्रसार माध्यमांसमोर सादर करण्यात आले. या निवेदनात शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्यात म्हटले आहे की शासन फक्त घोषणा करत आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या कोणत्याही निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. फळपीक विमा योजनेतून नियमबाह्यपणे पात्र शेतकऱ्यांना वगळून त्यांचे विमा परतावे विमा कंपनीने नाकारले. अनेक केळे उत्पादक परताव्यापासून वंचित आहेत. शेतकरी तक्रारी करत आहेत, पण शासन कोणतीही दखल घेत नाही. कापूस उत्पादक संकटात आहेत, त्यांना दिलासा द्यावा, भावांतर योजना लागू करावी, कापसाला किमान 15,000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळावा, पण दर हमी भावापेक्षा कमी आहेत. शेतकरी मागण्या करतो, पण शासन फक्त मलमपट्टी करते. ठोस काम शेतीच्या विपणनात व्हायला हवे, असे मुद्दे संघटनेचे संदीप पाटील व इतरांनी मांडले. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की ह्या ज्या मागण्या आहे या बरोबर आहे, रास्त आहे, परंतु सरकार शेतकऱ्यांकडे अजिबात लक्ष देत नाही. सरकार फक्त मलमपट्टी करण्याचं काम करतंय, हे अनुदान ते अनुदान, परंतु जो मेन जो मुद्दा आहे, जो भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना, तोच भाव मिळत नाही. आता शेतकऱ्यांच्या कापसाला हमी भाव 7,000 पेक्षा जास्त आहे, परंतु हमी भावाने सुद्धा कापूस जात नाही, त्यापेक्षा सुद्धा कमी भावाने कापूस जातोय. कमीत कमी 15,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळावा असं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. त्यानंतर प्रमुख मागण्या आहेत मित्रांनो, खरीपातील कापूस पिकासंबंधी विमा परतावे लवकर मिळावेत, शेतीमालावरील निर्यात बंदी दूर करावी, उसाला पहिली उचल 3,000 रुपये दिली जावी, कापूस उत्पादकांना एकरी 50,000 रुपये अनुदान मिळावे, केळी पपई पिकातील कटतीचा प्रकार बंद करावा, कटती लावणाऱ्या खरेदीदार व्यापाऱ्यावर कारवाई करावी आदी मागण्यांचे निवेदन संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. मित्रांनो, जसं आपण कुठलाही माल सेल करायचा असेल, विकायचा असेल तर व्यापाऱ्यांकडून आपल्याला कटती लावल्या जाते. आता कटती म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी याचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे काही ठिकाणी 1 किलो, 2 किलो, 5-5 किलोपर्यंत सुद्धा कटती लावल्या जाते. तर हा प्रकार बंद व्हायला हवा, कारण याच्यामध्ये शेतकऱ्यांची भरमसाठ लूट होते.
जर तुम्ही एखादा माल 100 क्विंटल एखाद्या व्यापाऱ्याला विकताय तर त्या 100 क्विंटल मागे 1 क्विंटल जर 1 किलो दर कटती लागत असेल तर 100 क्विंटल मागे 1 क्विंटल आपल्याला असंच द्यावा लागतो. ठीक आहे, ह्या मागण्या यासाठी आहेत की कुठेतरी शेतकऱ्यांची जी विटंबना होते, शेतकऱ्यांची पिळवणूक होते, ही पिळवणूक थांबली गेली पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. शेतकरी संघटनेने काही मागण्या केलेल्या आहेत, त्या मागण्या सरकारने मान्य कराव्यात असं शेतकऱ्यांची सुद्धा इच्छा आहे आणि संघटनेची सुद्धा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.